नावेंदगी ते नागणसूर तालुका अक्कलकोट येथील मार्गावरील रस्त्यावर मोटरसायकलवरून पडून एक महिला गंभीर जखमी झाली होती. तिच्यावर दोन महिन्यांपासून सोलापूर येथे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. अखेर मंगळवार एक जुलै रोजी दुपारी महिलेचा मृत्यू झाला. अंबिका श्रीशैल वाडेद असे मयत महिलेचे नाव आहे. ही घटना सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. अधिक माहिती अशी की दिनांक पंचवीस एप्रिल रोजी मयत अंबिका मोटरसायकलवरून नागणसूरला जात होती. यावेळी वाटेत समोरून बैलगाडी येत असताना बैल मारेल या भीतीने अंबिका हिने मोटरसायकलवरून उडी मारली. ती डांबरी रस्त्यावर पडल्याने डोक्याला मार लागून त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना ताबडतोब सोलापूरच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र त्यांच्या डोक्याला लागल्याने दोन महिने मृत्यूशी झुंज सुरू होती. उपचार सुरू असताना मंगळवारी दुपारी त्यांचा मृत्यू झाला. नाविंदगी येथील जिल्हा परिषद कन्नड प्राथमिक शाळेतील शिक्षक श्रीशैल सन्मुखप्पा वाडेद यांच्या त्या पत्नी होत्या. त्यांच्या पश्चात सासू सासरे, पती, दोन मुले असा परिवार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.